श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ तुम्हाला अशी एक गोष्ट सांगत आहे जी ऐकल्यावर तुमचे मन शांत होईल किंवा सगळं संपलं असं वाटत असेल तर हा संदेश तुम्ही नक्की ऐका, शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा मी तुमच्याबरोबर उभा राहतो. स्वामी म्हणतात, सगळे सोडून जातात तेव्हा मी तुमच्याबरोबर उभा राहतो. स्वामी समर्थ म्हणतात, काळ वाईट आहे असं असं नाही, काळ वाईट आहे असं नाही, फक्त परीक्षा चालू आहे आणि परीक्षा संपल्यावर ही परीक्षा संपल्यावर कृपा सुरू होते. परीक्षा संपली की कृपा सुरू होते. स्वामींची कथा आयुष्य बदलून टाकणारी कथा. पैशाची चिंता असेल तर स्वामी समर्थ नक्की सेवा करा. स्वामी तुमची सगळी इच्छा. आज खूप लोक पैशाच्या चिंतेत आहे. घर चालवायचं कसं, कर्ज फेडायचं कसं, उद्या काय होईल? जर तुमच्या मनात असे प्रश्न असतील तर ही कथा, स्वामी समर्थाची कथा शेवटपर्यंत ऐका. एका छोट्या गावात विठ्ठलराव नावाचा गरीब माणूस राहत होता. काम करून कुटुंब चालवायचा. पण अचानक काम बंद झाले. हातात पैसे नाही, घरात आजारी बायको, मुलांची शाळेची फी भरायची. दररोज सकाळी उठल्यावर एकच प्रश्न, आज काय घरात शिजेल? लोक उधार द्यायचं बंद केलं, त्याचे अपमान करू लागले. एक दिवस विठ्ठलराव पूर्णपणे खचला होता. तो म्हणाला, देवा देव आहेच का? मी कोणाचं वाईट केलं नाही, तर माझ्यावर ही वेळ कशी काय आली? त्या रात्री त्या घरात दिवा लावायला तेलसुद्धा नव्हतं. अंधारात बसून रडत होता. रडता रडता तो तोंडातून शब्द निघाले, स्वामी समर्थ, जर तुम्ही असाल तर मला मार्ग दाखवा. स्वामी, मला मार्ग दाखवा. मी एवढी सेवा करतो, तुम्ही मला मार्ग नाही दाखवत. पण स्वामी त्याची परीक्षा घेत असतात. तेवढ्यात बाहेरून एक आवाज आला, अरे बाबा, दार उघडशील का? दार उघडता उघडताच समोर स्वामी समर्थ उभे होते. स्वामी म्हणाले, पैसे संपले म्हणून धैर्य संपवायचे नसते. मी तुला आज पैसा नाही देणार, पण अशी बुद्धी देईल की पैशाची चिंता संपेल. स्वामींनी त्याला दुसऱ्या दिवशी एका ठिकाणी जायला सांगितले आणि म्हणाले, प्रामाणिक राहा, मेहनत सोडू नको, मेहनत कर. विठ्ठलराव स्वामींचं ऐकलं आणि लहानसं काम मिळालं. हळूहळू लोकांचा विश्वास बसला. काही महिन्यात कर्ज फेडले, घरात अन्न आलं, मुलांची शाळा सुरू झाली. त्याच दिवशी त्याला समजलं की स्वामींना पैसा नाही, पण आयुष्य बदलून टाकलं. स्वामींनी मला पैसा नाही दिला, पण आयुष्य बदलून टाकलं. मला जगण्याचा मार्ग शिकवला. स्वामी स्वामी समर्थ सांगतात, पैसा हा परीक्षाचा भाग आहे. पैसा हा परीक्षाचा भाग आहे, पण श्रद्धा ही पास होण्याची चावी आहे. श्रद्धा ही पास होण्याची चावी आहे. जर आज तुम्ही अडचणीत असाल तर स समजा स्वामी समर्थ तुमची परीक्षा घेत आहे, शिक्षा नाही.
ही ही कथा जर तुमच्या मनाला लागली असेल तर एका गरजू माणसापर्यंत नक्की पोहोचवा. स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा होईल. स्वामी म्हणता गरजू माणसापर्यंत ही कथा नक्की पोहोचवा. पैशाची चिंता, गरिबी यावर आधारित कथा आहे. स्वामी समर्थ मन हेलावणारी कथा आहे. ही कथा प्रत्येक त्या माणसासाठी आहे जो आज अडचणीत आहे, जो माणूस दुःखात आहे, अडचणीत आहे, अशा माणसासाठी ही कथा आहे. स्वामी समर्थाची कृपा सगळ्यांवर हो, हीच स्वामींची इच्छा आहे. स्वामी मार्गात चला, स्वामींचा जप करा, स्वामींचं गुरुचरित्र वाचा, स्वामी चरित्र वाचा, नित्यसेवा करा. स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. स्वामी एकदा स्वामींवर विश्वास ठेवा. तुम्ही पहिल्या दिवशी अकरा माळी जप करा, नंतर जप वाढवा आणि गुरुचरित्राचं पारायण करा. तुमचे सर सगळे घरात चिंता मिटेल, तुम्हाला पैसे येण्याचे मार्ग सापडतील. स्वामी आहे ना, सगळं आयुष्य बदलून जातं. श्री स्वामी समर्थ. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर, लाईक, कमेंट करा. चॅनलवर नवीन.